शेख सद्दाम शेख सरवर बडगुजर यांना अनुकंप तत्वावर दोन हजार एकोणीसपासून अद्याप दोन हजार पंचवीसपर्यंत नोकरी व तसेच मयत कामगारांची विधवा पत्नी यांना आज रोजीपर्यंत pension E D L E मिळाली नसल्यामुळे शेख सद्दाम शेख सरवर हे आज रोजीपासून मुख्य अभियंता परिमंडळ कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले असून त्यांच्या उपोषणास महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेच्या वतीने भाई प्रकाश वाघेरे.
मी दोन हजार एकोणीस पासून अनुकंपा तत्वामध्ये नोकरीसाठी जे माझे काही नोकरीसाठी आम्ही अर्ज केलेला होता, आजपर्यंत त्यांनी त्यामध्ये काहीच कारवाई केली नाही. आम्ही सर्व कागदपत्र त्यांना दिले, सर्व काही दिला, ते तरी सांगत आहे की आमची जेव्हापर्यंत आम्हाला मनाने वाटत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला नोकरी देऊ शकत शकत नाही. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला तुमचे जे काही कागदपत्र आहे त्या त्यामध्ये शंका वाटत आहे म्हणे. व्हेरिफिकेशन होऊन आठ महिने झाले. व्हेरिफिकेशन युनिव्हर्सिटी विभागीय कार्यालय भोकरला आठ महिने अगोदरच सर्व काही झालेलं आहे, तरी ते म्हणत आहे की आम्हाला ते काही वाटतच नाही म्हणे. पर्यंत काही बोलणं झालंच नाही. खूप लोक म्हणजे दिलेलं आहे ना खूप लोकांना त्या अनुकंपामध्ये.
रोष कोणावर आहे?
आपला रोज प्रश्न अधिकाऱ्यांवर आहे की त्यांनी आम्हाला फक्त डालवाडोल करत आहे की आम्हाला आम्ही करू करू, तुम्ही थांबा, थोडा वेळ थांबा, आम्ही पाठवलेला आहे, येईल येईल म्हणून हे फक्त हेच सांगत आहे त्यांनी. मुदत हे उपोषण चालू असणार आहे.
मध्ये स्वतंत्र वीज कामगार संघटनेचा त्यांना जाहीर पाठिंबा आहे. कारण या या मयत वारसांनी सदा या मुलांनी जवळजवळ सहा वर्ष प्रयत्न केले. सहा वर्षापासून त्या भोकर डिव्हिजन त्याची फाईल त्या ठिकाणी ठेवून दिली. आता आज आजच्या तारखेपर्यंत सुद्धा त्याचा प्रस्ताव नोकरीचा झोनला आलेला आहे. आणि माझं असं मत आहे संघटना म्हणून की त्याच्यामध्ये काहीतरी आर्थिक व्यवहार झाला नाही. आर्थिक व्यवहार झाला नसल्यामुळे त्याची फाईल त्या ठिकाणी त्याने त्या ठिकाणी फाईल ती ती ठेवून दिली भोकर डिव्हिजनमध्ये. परंतु त्याने काय म्हणतात की तुमचे जे पदवीचे जे पत्र आहे, तुमचे रामायण विद्यापीठ त्याची बी एची जे डिग्री आहे आणि राजस्थानमध्ये जे राजस्थानचे जे आपल्या डिग्री ती चुकीची आहे म्हणून याच्यावर डाऊट धरून त्यांनी त्याच्या आतापर्यंत नोकरी दिली नाही. तर आमचं असं म्हणणं आहे की बा तुम्ही व्हेरीफाय करा, तुम्ही राजस्थानला पाठवा. तरी त्या कार्यकारी अभियंता भोकर यांनी ते व्हेरीफाय पाठवले. आज आठ महिन्यापूर्वी व्हेरीफाय या ठिकाणी आलेले तरी मी त्यांना नोकरी दिली नाही, त्या प्रस्ताव नाही. म्हणून त्याला नाही लागला. आज एकवीस एकवीस हजार पंचवीस मध्ये त्याला आज उपोषणाला करण्याची पाळी आली, म्हणून आम्ही त्याला महाराष्ट्र राज्य संघटनेने त्याला पाठिंबा दिला आहे.